नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी सांगवी सांडस भागामध्ये आज ठिबक सिंचनावरती कांदा लागवड या प्लॉटला भेट देत आम्ही आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वर्गाला सांगणं आहे की ठिबक सिंचनावरती कांदा लागवड करत असताना आपण जी बेड पाडत असतो त्याची रुंदी जास्तीत जास्त चार फूट ठेवायची फक्त, कारण चार फूट ठेवल्यावरती त्याच्यावरती दोन लॅटर टाकायचे आहेत. बऱ्याच वेळा शेतकरीवर काय करतो की चार फुटी बेडवरती एक लॅटर टाकतो आणि त्याच्यावरती इरिगेशनच्या माध्यमातून म्हणजे ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी व्यवस्थापन करत असतो. आता एक लॅटर टाकल्यावरती ज्यावेळेस आपण डिस्चार्ज बघतो तासाला चार लिटर, एका तासाला चार लिटर डिस्चार्ज तुमच्या त्या लॅटरमधनं ड्रिपरमधनं पडत असतो. आता तो पडल्यावरती अख्खा बेड ओला करायला कमीत कमी तुम्हाला आठ तास सिंचन चालू ठेवावं लागतं. आता एक पाच एच पीचा पंप एका तासाला साधारणतः पंचवीस ते तीस हजार लिटर पाणी बाहेर फेकत असतो. मग आता व्यवस्थापन जर आपण त्यानुसार केलं तर आठ गुणुले तर आपण तीस हजार करा गडीभर, आठ त्रिक चोवीस, दोन लाख चाळीस हजार लिटर पाणी आपण एक एकराला तुमचं ठिबक सिंचनाच्या माध्यमातून देतोय. आता आपण हा पाटपाण्याचा विचार जर केला तर आपण सहा तासामध्ये पाटपाण्यातनं आपण सिंचन व्यवस्थापन कांद्याचं वाफा असेल, सरी असेल, कांदा असेल त्याचं लागवड आपण करू शकतो, म्हणजे त्याचं व्यवस्थापन आपण करू शकतो. आता सहा गुणिले तीस केलं तर सहा त्रिक अठरा म्हणजे एक लाख ऐंशी हजार लिटर पाण्यामध्ये पाटपाण्यामध्ये आपण इरिगेशन पूर्ण करतो आणि ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण दोन लाख तीस हजार चाळीस हजार लिटर पाणी आपण घालवतोय. मग माझा असा प्रश्न आहे की ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी वाचवतोय का घालवतोय? मग त्या माध्यमातून तुम्हाला जर सगळ्या गोष्टी बघायच्या असतील तर चार फुटी बेडवरती दोन लॅटरल, आता तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो की कशा प्रकारे आम्ही लॅटरल अंतरला बघा इथे, ह्या दोन लॅटरल मधलं अंतर हे दोन फूट ठेवायचंय आणि हा जो शेवटचा कांदा लागलाय आणि ही लॅटरल याच्यातलं अंतर एक फूट, ती लॅटरल आणि तो शेवटचा कांदा लागलाय याचा अंतर एक फूट, म्हणजे बरोबर चार फूट बेडमध्ये या शेतकऱ्यांनी दोन लॅटरचा वापर केला आहे. अशा माध्यमातूनच ठिबक सिंचनचं व्यवस्थापन केलं तर चांगल्या प्रकारे तुमच्या कांद्याचं म्हणतो ना की रोग प्रतिकारशक्ती वाढते, कुठल्याही कांद्याची अतिरिक्त वाढ होत नाही आणि कांद्याचा सर्वात महत्त्वाचं म्हणजे साठवण काळ देखील हा वाढत राहतो. धन्यवाद.